नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज टोमॅटोचे आपण फुगवण कसे व्हावे आणि जबरदस्त सेटिंग, जोरदार सेटिंग आणि जबरदस्त फुगवण बेचाळीस सत्तेचाळीस खताची संपूर्ण माहिती सांगणार आहे. एकरी किती सोडावे आणि हे क खत कोणतं कोणतं काम करतं आणि किती दिवसात जबरदस्त रिझल्ट दिसतो हे व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती सांगणार आहे. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. टोमॅटो लागवड केल्यानंतर आपले टोमॅटो वीस पंचवीस या दिवशी सेटिंगला लागत असते. आपल्या टोमॅटो पिकाला जबरदस्त सेटिंग होण्यासाठी बेचा झिरो बेचाळीस सत्तेचाळीस हे इंडिकेम कंपनीचं खत आहे. हे बकेट बसते साडेसहा हजार रुपये ते साडेसहाशे रुपये प्रति किलो. एकरी सोडायचं असते तीन प्रति तीन किलो ड्रीपद्वारे सोडायचं आहे पंचवीसव्या दिवशी. आपल्या प पानाची क्वालिटी आणि फुलांची संख्या जबरदस्त वाढवत असतं आणि सेटिंगसुद्धा जबरदस्त होत असते. सेटिंगचं रूपांतर, फुलांचं रूपांतर सेटिंगमध्ये फळाच्या रूपांतरात जबरदस्त अतिशय लवकरात लवकर करत असतं आणि आपली मालाची फुगवणसुद्धा एकदम फास्ट करत असतं. ह्या प्लॉटला आपण पंचवीसव्या दिवशी एक सोडलं होतं आणि आपण पंचेचाळीसव्या दिवशी आपल्या मालाची साईज बऱ्याच प्रमाणात बोरा टाईप झाली. आपले हेच सोडल्यानंतर पंचेचाळीसव्या दिवशी साठव्या दिवशी तर माल कुठं कुठं पिकायला सुरुवात झालेली होती. आपल्या म्हणजे मालाची शायनिंग आणि जबरदस्त सेटिंग आहे मालाला, पानापेक्षासुद्धा फळाची संख्या जास्त आहे आणि एक नंबर क्वालिटी आहे, कलर एक नंबर आहे असाच आणि झाडाची हाईटसुद्धा एकदम मस्त झालेली आहे. फुटे जोमदार होतात. हे बे बेचाळीस सत्तेचाळीस हे खत पिकाला एक ते दोन तीन डोस तर दिले तर नक्कीच आपला फायदा ठरतो. प पंचवीसव्या दिवशी एक द्यायचा आहे, पंचेचाळीसव्या दिवशी आणि आपले टोमॅटो पिकाचे एक दोन तोडे झाल्यानंतर एक तोडा द्यायचा आहे. म्हणजे राहिलेला माल आपला शेवटचा थोडा बारका निघत असतो, ह्यासाठी जबरदस्त ती सुद्धा मालाची फुगवण व्हावी ह्यासाठी आपण देणार आहोत. आणि आपल्या मालाला एक नंबर चमक होतो आणि बाजारामध्ये सुद्धा आपल्या टोमॅटोला चार ते पाच रुपयांनी नक्कीच दर चांगला राहतो. हे बेचाळीस सत्तेचाळीस खताची माहिती सांगितल्याबद्दल आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. नवीन नवीन औषधाची माहिती पाहण्यासाठी तर नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.